रवींद्र शिंदे साहेब आहेत, सिन्नर तालुक्यामध्ये अनेक शेतकऱ्यांकडे गायडन्स करतात आणि बऱ्यापैकी माल कुठेही जाऊ द्या, गायडन्स करणाऱ्याला फक्त एकच आहे की जसा शाळेमध्ये शिक्षक मुलाला घडवतो, मग तो नोकरी व्यवसाय करू द्या, उद्योजक होऊ द्या, नाही शेतकरी होऊ द्या, पण ज्ञान देण्याचं काम हा शिक्षक करतो. तसं गायडन्स देण्याचं काम म्हणजे बागेला चांगले फळं आणण्याचं काम शिंदे साहेब करतात. शिंदे साहेब, किती वर्षापासून तुम्ही हे अनुभव होता आणि मार्केटमधले काही अनुभव शेतकऱ्यांचे होते आणि जागेवरती काय अनुभव होते की जेणेकरून शेतकरी डाळिंबाच्या बाबतीत जरा थोडासा उदासीनता झाला होता?
माझं 12 वर्षापासून अनुभव, 12 ते 13 वर्षापासून अनुभव आहे. शेतकरी माल घेऊन मार्केटला जातो ना, मार्केटला गेल्यानंतर त्याला म्हणजे जशी क्वालिटी असेल तसं माल भाव भेटतो. आणि इथं जागेवरती काय होतं, जो व्यापारी घेतो ना तो रिजेक्शन जास्त काढतो. जर माल जर चांगला असेल तर बाहेर टाकू, त्याला काय व्हायचं माहिती आहे, रिजेक्शन माल आपल्याला कमी भावात भेटेल, ह्या हेतून तो रिजेक्शन जास्त काढतो, असं होतंय.
म्हणजे चांगलाही तोच घेतो आणि रिजेक्शनही कमी रेटमध्ये तोच मागतो.
आणि तोच तोच घेतो, कमी रेटमध्ये तोच घेतो, असं त्याचं एक धोरण असतं.
हा.
मग शेतकरी काय होतं, मग नाराज होतात. नाराज झाल्यानंतर मग आता काही शेतकरी आता तुमच्याकडे आले, काही शेतकरी दुसऱ्या मार्केटला, मग ते मार्केटमध्ये त्यांना परवडतं, तेव्हा ते लोक मार्केटकडे जातात. जागेवर सोय लोकांचे हे झालेले.
मार्केटमध्ये स्पर्धा वाढली पाहिजे.
हम्म.
सगळाच माल K D चौधरींकडे आल्यानंतर K D Choudhary गंडरेल, उलट आमच्याकडनं सोडून दुसरीकडे बी गेला पाहिजे. म्हणजे दुसरीकडे स्पर्धा का जातो, त्यांनी चांगली सेवा दिली म्हणून माझा शेतकरी दुसरीकडे जातो हे मला कळलं पाहिजे. आणि ज्या दिवशी माझा माल शेतकरी दुसरीकडे घेऊन जातो त्याचा अर्थ माझ्यात काहीतरी कमी आहे ही मी शोधली पाहिजे. आणि कमी शोधतोय ह्याचा अर्थ मला कुठेतरी शेतकऱ्याचं उद्या भवितव्य चांगलं घडवायसाठी मी प्रयत्न करतोय आणि बांधावर जातोय, शेतकऱ्यांशी चर्चा करतोय.
हम्म.
आलं लक्षात? ही भावना प्रत्येकाची असली पाहिजे आणि प्रत्येकाने गेलं पाहिजे. मला तसं वाटतं की आयता मला सकाळी उठून 3 वार करायला मिळण्यापेक्षा तुम्ही किती कष्ट करताय त्यासाठी बांधावरती आम्ही तुमच्याकडे आला तर असं वाटतं की शेतकऱ्याचे दुःख हे आपण नक्कीच स्वीकारू आणि त्या दुःखातनं चांगला उद्याचं भविष्य घडवायसाठी नक्कीच प्रयत्न करू. शिंदे साहेबांनी चांगलं मोलाचं मार्गदर्शन केलं की शेवट शेतकऱ्यांना चांगलं ज्ञान देतोय आपण, मालही तयार करतोय, पण काही मार्केटबद्दलची उदासीनता आणि जागेवरची उदासीनता ही दोन्ही बोलून दाखवले आणि दोघांनी जागेवर घेणाऱ्यांनी सुद्धा चांगला न्याय द्यावा असं माझं मत आहे की आज वेगवेगळ्या देशात माल पाठवा ज्यांना माल फ्रेशच लागतोय, पण देशभरात जो माल जातोय त्याला मार्केटमधून मी माल जाऊ शकतो, पण त्याला परदेशात माल पाठवतो त्याला नक्कीच या पद्धतीने आपण त्याला चांगला माल दिला पाहिजे. धन्यवाद.